नमस्कार मित्रांनो, मी DIPAK VALVI. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दुष्काळी अनुदान ekyc केली परंतु खात्यावर पैसे जमा झाले नाही. मित्रांनो, आपल्याला महाराष्ट्र शासन मदत व पुनर्वसन विभाग नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत बँक खात्यात जमा झाली का, ekyc पूर्ण झाली का, याबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर आपण मोबाईलवर ही माहिती तुम्ही स्वतः चेक करू शकतात. ते कसे चेक करायचे याबाबत या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया ekyc आणि पैसे खात्यात का आले नाही याचा स्टेटस कसं चेक करावं. सर्वात प्रथम गुगल क्रोमला जाऊया. क्रोमला गेल्यानंतर या ठिकाणी सर्च बारला मी ही एक लिंक देणार आहे. ही लिंक व्यवस्थितरित्या पाहून आपल्याला टाकून घ्यायची आहे. ही लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार आहे आणि ही लिंक व्यवस्थितरित्या टाकून झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला या लिंकला ओपन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी या लिंकला आपल्याला सर्च करून घ्यायचं आहे. लिंक व्यवस्थित टाका मित्रांनो, नाहीतर ही वेबसाईट ओपन होणार नाही. त्यासाठी आपल्याला लिंक व्यवस्थित बघणं गरजेचं आहे. लिंक व्यवस्थित टाकल्यानंतर या ठिकाणी चेक your payment status या ठिकाणी आपल्याला जो आपला फॉर्म भरला आहे, जो व्ही के नंबर दिलेला आहे तो नंबर या ठिकाणी आपल्याला व्यवस्थितरित्या टाकून घ्यावायचा आहे. या ठिकाणी मी माझा जो व्ही के नंबर दिलेला आहे तो व्ही के नंबर व्यवस्थितरित्या बघून मी या ठिकाणी तो टाईप करून घेत आहे. या ठिकाणी सर्व नंबर टाईप झाल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी सबमिट या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी सिंपल आहे, अगदी सोप्या पद्धतीने आपण हे चेक करू शकतो. सबमिट केल्यानंतर या ठिकाणी माझी ekyc मी कालच झालेली आहे म्हणून या ठिकाणी माझी ekyc completed असं दाखवत आहे. मित्रांनो, तुमची जर ekyc आधी झालेली असेल तर या ठिकाणी पैसे का जमा झाले नाही किंवा जमा झाले याचा या ठिकाणी पॉपअपने मेसेज आपल्याला दिसणार आहे. जर पैसे जमा झाले नसेल तर कुठं संपर्क करावा याचा देखील या ठिकाणी शो होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. धन्यवाद मित्रांनो.